आजचे लोकवृत्त. शरद पवार भ्रष्टाचाऱ्यांचे सरदार, शरद पवार यांनी भ्रष्टाचाऱ्यांना राजाश्रय दिला - अमित शहा यांचे वक्तव्य. पवार सत्तेत आल्यास मराठा आरक्षण जातं - अमित शहा. उद्धव ठाकरे औरंगजेब फॅन क्लबचे नेते - अमित शहा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार अजित पवार यांची पुण्यात घोषणा. आताची विधानसभा निवडणूक मात्र महायुतीमध्येच लढवणार. दिल्लीत उद्यापासून संसदेचे पावसाळी अधिवेशन सुरू होणार. मंगळवारी अर्थमंत्री निर्मला सीतारामन मांडणार अर्थसंकल्प. तर 12 ऑगस्टपर्यंत चालणार पावसाळी अधिवेशन. प्रतापगड संवर्धनासाठी 127 कोटींचा निधी, खासदार उदयनराजे भोसले कार्यालयाची माहिती. किल्ल्यासाठी विकास प्राधिकरण समितीची स्थापना. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा कराड उत्तर मतदारसंघाचा महिला मेळावा यशवंतनगरच्या पी. डी. पाटील स्फूर्तीस्थळावर खासदार सुप्रिया सुळे व आमदार बाळासाहेब पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न. गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपाचे सरकार आहे, मग यांनी आरक्षण का नाही दिले? सुप्रिया सुळेंची विचारणा. आरक्षण बचाव यात्रेनिमित्ताने ॲड. प्रकाश आंबेडकर 25 जुलै रोजी साताऱ्यात येणार. सकाळपासून सातारा जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू.